भारत आणि अर्जेंटिना यांनी काल लिथियमचं उत्खनन आणि खाणकाम क्षेत्रात सहकार्य बळकट करण्यासाठी सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली कोळसा आणि खाण मंत्री जी किशन रेड्डी यांनी अर्जेंटिनाच्या कातामार्काचे राज्यपाल राहुल अलेहांद्रो हलिल यांच्यासोबत नवी दिल्लीत झालेल्या बैठकीत करारा या करारावर स्वाक्षरी केली या बैठकीदरम्यान खाण क्षेत्रात विशेषत लिथियमचा शोध आणि गुंतवणुकीच्या संधींमध्ये सहकार्य वाढवण्यावर चर्चा करण्यात आली या सामंजस्य करारावर स्वाक्षरी करून भारत आणि अर्जेंटिनानं महत्वपूर्ण खनिज क्षेत्रांमध्ये संबंध मजबूत करण्याच्या आपल्या वचनबद्धतेवर शिक्कामोर्तब केलं या सहकार्यामुळे लिथियमचा शोध घेण्याच्या प्रकल्पांना गती मिळण्याची स्रोतांच्या सुरक्षेत वाढ होण्याची आणि लॅटिन अमेरिकेतील खाण क्षेत्रात भारतीय कंपन्यांना नवीन संधी निर्माण होण्याची अपेक्षा आहे मोठ्या प्रमाणात लिथियमचा सा साठा असल्यानं लिथियमचा ट्रायंगल एक भाग अशी एक ओळख असलेला अर्जेंटिना हा देश इलेक्ट्रिक वाहनांच्या बॅटरी आणि नवीकरणीय ऊर्जेसाठी साठवणुकीसाठी आवश्यक खनिजांची पूर्तता सुनिश्चित करण्याच्या दृष्टीनं भारताचा महत्वाचा भागीदार आहे युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष व्होलोदिमीर झेलेन्स्की यांच्या